नमस्कार मित्रांनो, ॲमेझॉन या आपल्या सगळ्यांच्या परिचित कंपनीनी एकाच दिवसात चौदा हजार नोकऱ्या कापल्याची बातमी सगळीकडे फिरते आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या सूत्रांनुसार तर हा आकडा चौदा हजार नसून तीस हजार आहे, पण आपण आपल्या व्हिडिओसाठी तो चौदा हजार धरूया, कारण चौदा हजारही खूप मोठा आकडा आहे. अर्थात हा भारतातला आकडा नाही, संपूर्ण जगातला आकडा आहे. भारतात किती जणांना नेमकं काढलं आहे कल्पना नाही, पण हजार एक जण असावेत असा अंदाज आहे. आणि ही तर केवळ सुरुवात आहे. अर्थात ॲमेझॉनसाठी हा आकडा काही फार मोठा नाही आहे, कारण ॲमेझॉनमध्ये जवळपास साडेपंधरा लाख लोकं काम करतात. पण साडेपंधरा लाख लोकं काम करत असले तरी ॲमेझॉनच्या कॉर्पोरेट कार्यालयामध्ये काम करणाऱ्यांची संख्या जवळपास तीन लाख आहे. त्यामुळे जर हा आकडा तीस हजार असेल तर दहा टक्के आहे, चौदा हजार असेल तर साधारणतः पाच टक्के कर्मचारी जे कॉर्पोरेट क्षेत्रात आहेत. त्याच्यामध्ये मुख्यतः H R, human resource management, म्हणजे इतर कर्मचाऱ्यांचे पगार, बोनस, सुट्टी वगैरे हे ठरवणारे जे कर्मचारी असतात त्यांची संख्या सगळ्यात जास्त आहे. कोड लिहिणारे आहेत, ॲमेझॉन वेब सर्व्हिसेस म्हणजे क्लाउड कॉम्प्युटिंगमधलं ॲमेझॉनचं जे काम करतं त्याच्यातली संख्या आहे. पण एकूण जर यावर्षी बघितलं तर बातम्या येत आहेत, अनेक बातम्या येतही नाही आहेत, पण फेसबुक किंवा मेटानी सहाशे लोकांना काढलाय, फार मोठा आकडा नाही. मायक्रोसॉफ्ट पंधरा हजार, टी सी एस बारा हजार, ॲक्सेंचर अकरा हजार, I B M आठ हजार आणि बाकी इतरही यादी मोठी आहे, पण साधारणतः दीड दोन लाख इंजिनियर जागतिक पातळीवर त्यांच्या नोकऱ्या कापण्यात आलेल्या आहेत. या कंपन्यांचं स्पष्टीकरण असं आहे की या सगळ्या नोकऱ्या अतिरिक्त होत्या. कोविड काळामध्ये लोक जेव्हा घरी होते तेव्हा इंटरनेट आणि समाज माध्यमांच्या वापरामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली आणि त्यामुळे लोक ऑनलाईन शॉपिंग करायला लागले, ऑनलाईन डेटिंग करायला लागले, ऑनलाईन सरकारही चालवायला लागले आणि त्यामुळे ऑनलाईन कंपन्यांच्या किंवा ज्याला बिग टेक कंपन्या असतात त्यांच्या मागणीमध्ये वाढ झाली आणि ती मागणी पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर लोकांना कामावर घेण्यात आलं. आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या साहाय्याने त्यातल्या अनेक गोष्टी केल्या जाऊ शकतात. आता या माणसांची गरज नाही आहे. अर्थात असंही म्हटलं जातं, हे मी भारताबद्दल बोलत नाही आहे, कृपया लक्षात घ्या, कारण भारतात अजून म्हणजे भारतातही मी परवाच एका मित्राकडनं ऐकलं की पुण्याजवळचा I T park Hinjawadi वगैरे तिथे बऱ्याच कार्यालयामध्ये हल्ली शुकशुकाट असतो, पण आता मी हे जागतिक विषयाबद्दल बोलतोय. आणि त्याच्यामुळे असं म्हटलं जातं की अनेक कारणं आहेत त्याच्यामागे की ज्याच्यासाठी ही कपात आत्ता केली जात आहे. जसे म्हटलं की कोविडच्या काळात मागणी वाढली, कोविडच्या काळात लोकं घरी बसून काम करायला लागले आणि घरी बसून काम केल्यानंतर आता कोविड संपूनही पाच वर्ष झाली तरी घरबसले होते ते घरीच बसले. या कारणासाठी घरी बसले नाही तर त्या कारणासाठी घरी बसवलं लोकांनी, पण घरबसे घरी बसले आणि कामावर येईनात आणि त्यामुळे शेवटी कंपन्यांना सांगावं लागलं की एकतर कामावर या नाहीतर कायमचे घरी बसा. पण तरी देखील ऐकलं नाही, त्यामुळे त्याच्यापैकी अनेकांना काढायची वेळ आली. तिसरं कारण आहे की सगळ्या कंपन्यांना जाणवायला लागलं की ए आयमुळे आपल्या एकूणच कार्यशैलीत मोठ्या प्रमाणावर बदल होणार आहेत आणि आत्ता ही संधी मिळालेली आहे ए आयचा बागुलबुवा उभा करून आत्ताच जे अतिरिक्त लोक आहेत, कंपन्यांना माहिती असतं की कोण उगाच काम करतंय, कोण काम करत नाहीत, कोण पाट्या टाकतंय, पण मोठ्या कंपनीत चालतं, म्हणजे एवढ्या गोष्टी काटेकोरपणे तपासल्या जात नाहीत. पण जेव्हा संकट चालून येत असतं तेव्हा अशा सगळ्या लोकांची सगळ्यात पहिले सुट्टी होते. ॲमेझॉनचं म्हणणं आहे आम्ही काही नोकर कपात केली असेल तरी आम्ही नवीन लोकही घेतोय. आत्ता ख्रिसमसचा हंगाम आहे आणि त्यासाठी ॲमेझॉननी काहीतरी दोन एक लाख लोकं नवीन भरती केलेले आहेत. अर्थात हे हंगामी आहेत आणि यांचं काम सामानाची डिलिव्हरी करणं किंवा पॅकेजिंग करणं अशापुरतं आहे. म्हणजे जे ज्यांच्या नोकऱ्या गेल्यात ते अडीच लाख, तीन लाख, चार लाख डॉलर वर्षाला पगार असलेले लोक आहेत, ज्यांना कामावर नेमलं ते एक महिन्यासाठी, दोन महिन्यासाठी, तीन महिन्यासाठी नेमलेले आहे. ॲमेझॉनच्या बाबतीत जसं म्हटलं की जगातलं सगळ्यात मोठं दुकान पुस्तकांचं दुकान म्हणून सुरू झालं आणि पुस्तकांच्या धंद्यामध्ये कमिशन मोठ्या प्रमाणावर असतं. जे छापील किंमत असते त्याच्या पन्नास टक्क्यालाही पुस्तकं वितरकांना दिली जातात, कारण विकलं गेलं नाही तर अंगावर पडतं. आणि त्यामुळे याच्यामध्ये काम करायला संधी आहे हे लक्षात घेऊन जेफ बेझोसनी जेव्हा ॲमेझॉन सुरू केलं तेव्हा सुरुवातीला त्यांचा फोकस हा पुस्तकाच्या धंद्यावर होता आणि पुस्तकाच्या धंद्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर स्थित्यंतर आणल्यावर अनेक पुस्तकांची दुकानं बंद झाली. मग त्यांनी किंडल आणलं आणि किंडलमुळे पुस्तक हातात घेऊन वाचायचे, जे हातात किंडलवर वाचणं ते सुरू झालं. त्याच्यानंतर ॲमेझॉनने अनेक क्षेत्रामध्ये म्हणजे जे किराणा मालाचं दुकान असतं तुमच्या ते ॲमेझॉन बनलं. पण ते करता करता ॲमेझॉननी ॲमेझॉन वेब सर्व्हिसेसच्या नावाखाली क्लाउड कॉम्प्युटिंग क्षेत्रात दमदार पाऊल टाकलं. तेव्हा फार कोणाला क्लाउड कॉम्प्यु कॉम्प्युटिंग म्हणजे काय आहे त्याची कल्पना नव्हती आणि त्यामुळे अनेक स्टार्टअप कंपन्यांनी आपला सगळा उद्योगधंदा हा अमेझॉनच्या क्लाउडवर ठेवून करायला सुरुवात केली. आता ए आयच्या जगात तुम्हाला स्वतःची डेटा सेंटर बांधणं, त्याच्यामध्ये स्वतःचा डेटा साठवणं आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे अमेझॉनला चाहूल लागली की कदाचित आपल्या क्लाउड बिझनेसवर त्याच्यामुळे परिणाम होऊ शकेल. Amazon web services A W एसवर त्याच्यामुळे परिणाम होऊ शकेल. अनेक नवीन क्षेत्रामध्ये अमेझॉनने प्रवेश केला होता. आपल्याला आठवत असेल अमेझॉन प्राईम. बरेच जण आता आपल्याकडे स्मार्ट टी व्ही असतात, त्याच्यात अमेझॉन प्राईम असतं आणि त्याच्यात सगळ्यात चांगले हिंदी मराठी चित्रपट असतील, संगीत असेल, पॉडकास्ट असतील, याही गोष्टी अमेझॉन प्राईमवर असतात. आणि अमेझॉनने त्यामुळे नवीन क्षेत्रांमध्ये प्रवेश केला होता. भारतात अमेझॉन अजूनही एक मार्केट प्लेस म्हणून आहे. म्हणजे अमेझॉनला किंवा त्याच्या उपकंपन्यांना पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त माल स्वतःचा विकता येत नाही. शंभर रुपयाचा व्यापार होत असेल तर जास्तीत जास्त पंचवीस रुपयांचा माल त्यांना विकता येतो. बाकी पंच्याहत्तर रुपयाचा माल हा इतर दुकानांचा असायला पाहिजे, इतर व्यापाऱ्यांचा असायला पाहिजे अशी अट आहे. म्हणून भारतात ती फक्त मार्केट प्लेस आहे आणि त्यामुळे भारतात किती कॉर्पोरेट जॉब होते याची कल्पना नाही. पण अमेरिकेत मात्र तसं नाही. अमेरिकेत अमेझॉन ही एक बलाढ्य तंत्रज्ञान कंपनी आहे आणि अमेझॉनला मोठ्या प्रमाणावर लोकं लागणं स्वाभाविक आहे, कारण कुठलीही गोष्ट जेव्हा उत्पादकाच्या का कारखान्यातनं होलसेलरकडे जाते, आधी त्याचं पॅकेजिंग होतं, मग ती होलसेलरकडे जाते, तिकडनं रिटेलरकडे, किरकोळ दुकानात तुमच्या शेजारच्या किराणा मालाच्या दुकानात येतात, तिकडनं ती तुमच्या घरात येते. त्याच्यात तुम्हाला काही आवडलं नाही आवडलं तर जे काम पूर्वी दुकानदार करायचे, त्या दुकानदाराचे कर्मचारी करायचे, ते आता अमेझॉन फोन केला की अमेझॉनवर उत्तर यायचं. पण आता या सगळ्यासाठी माणसं ठेवायची गरज नाही. आता अमेझॉनने काहीतरी रुफूस म्हणून एक नवीन काहीतरी त्यांचं ए I bought आणलेला आहे. मला काही स्वतःला त्याचा फार चांगला अनुभव नाही आहे, कारण तक्रार तुमची करायची असेल, चांगला अनुभव नाही आहे म्हणजे तिथपर्यंत ती तक्रार पोचतच नाही. पण दुसरा चांगला अनुभव म्हणजे तुम्ही तक्रार केली तर अमेझॉन सरळ सरळ म्हणजे तो प्रश्न न सोडवता अनेकदा तुम्ही विकत घेतलेल्या गोष्टीचे पैसेच तुम्हाला परत करून टाकतं की घ्या. म्हणजे मला दोनदा असं झालं की मला काही वस्तू परत करायची नव्हती, चुकून छोटी बाटली मागवली, त्याच्याऐवजी मोठी बाटली आली, म्हणजे शेविंग क्रीमची उगाच बाटली म्हटलं, पण त्यामुळे मला परत करून नवीन काही घ्यायचं होतं, पण यांनी डायरेक्ट अख्खेच्या अख्खे पैसे परत दिले आणि म्हणले ती शेविंग क्रीमची बाटली पण तुमच्याकडेच ठेवा. आणि त्यामुळे इतक्या निर्ढावलेल्या पद्धतीने, म्हणजे ज्या ज्या व्यापाऱ्यांनी ही चूक केली असेल त्याला ती दुरुस्त करायची संधी न देता तू चूक केलीस, तुझे पैसे बुडले. पण याच्या मागे ॲमेझॉनची बचत होते की हे सगळं प्रक्रिया की मी ती गोष्ट परत करणार, मग कोणतरी येऊन घरी घेऊन जाणार आणि मग दुसरा माणूस कोणतरी करणार, त्याचा खर्च उगाच अनाठाई असल्यामुळे त्याच्यापेक्षा मलाच त्यांच्या चुकीचे पैसे देऊन टाकले की काम संपलं. आणि त्यामुळे ॲमेझॉन अशा प्रकारे अनेक गोष्टी करतंय. मुद्दा असा आहे की जेव्हा ही लाट भारतात येईल तेव्हा भारतात नेमकं काय चित्र असेल, काय परिस्थिती असेल, कारण आपल्या बऱ्याचशा I T कंपन्यांनी अनेक वर्ष सेवा देणं आणि त्याही हलक्या दर्जाच्या सेवा देणं, लेबर ओरिएंटेड ज्याला असतं, कोड लिहिणं असेल किंवा अशा गोष्टी, कस्टमर सपोर्ट ज्याच्यामध्ये फार व्हॅल्यू एडिशन नाही, अशा गोष्टींवर स्वतःचं लक्ष केंद्रित केलं होतं. संशोधन आणि त्याला इनोव्हेशन म्हणतात त्याच्याकडे दुर्लक्ष केलं होतं, कारण दुकान चालू आहे. पण आता ए आयमुळे या सगळ्या गोष्टीत खूप मोठ्या प्रमाणावर बदल होत आहेत. ॲमेझॉननी त्याची एक चुणूक दाखवलेली आहे. मुद्दा असा आहे की जर अशा प्रकारे मध्यम वर्ग घरी बसला तर जगाचं रहाटगाडगं चालणार कसं? माझ्याकडे आत्ता याचं उत्तर नाही आहे, पण या क्षेत्रामध्ये काय होतंय ते बघणं महत्त्वाचं आहे. ॲमेझॉनसारखी कंपनी जी घराघरात पोहोचलेली आहे आणि ज्याचे जसे म्हणलं की साडे पंधरा लाख कर्मचारी हा काही छोटा आकडा नाही आहे आणि त्यातल्या बऱ्याच जणांच्या नोकऱ्या राहतील, कारण शेवटी तुम्हाला घरी येऊन ते अजूनही ड्रोन वगैरे सगळं आलं असलं तरी तुमच्या पत्त्यावर येऊन तुम्हाला सामान देणं हे सगळं करायला माणूस लागतो, पॅकेजिंगसाठी माणूस लागतो. पण याच्यातनं एक नवीन गोष्ट समोर येते की पूर्वी माणसाकडनं यंत्राचा वापर केला जायचो, आता यंत्राकडनं माणसाचा वापर केला जात आहे. म्हणजे तुम्ही किती काम करता, काम करताय का नाही याच्यावर लक्ष ठेवायला जी ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट एच आरची माणसं असतात त्यांच्याऐवजी तुमच्यावर लक्ष ठेवायला आता ऑटोमेटेड बॉटच, म्हणजे ए आयच तुमच्यावर लक्ष ठेवते की तुम्ही किती वेगाने काम करताय आणि जर तुम्ही वेगाने काम करत नसाल तर यंत्र तुम्हाला वेगळं काढतं आणि यंत्र तुम्हाला नोकरीवरनं काढूही शकतं. ही भयंकर परिस्थिती, हे नवीन वास्तव आपल्याला स्वीकारावं लागणार आहे आणि त्यामुळे ॲमेझॉनच्या या घटनेचं, या ॲमेझॉनने जे केलं त्याचं विशेष महत्त्व आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.